मांत्रिकाच्या मदतीने वाळवा तालुक्यातील चिकुर्डे गावच्या स्मशानभूमीत काळ्या कापडात नारळ, लिंबू, काळ्या बाहुल्या, त्यावर मुलींचे फोटो लावून धारदार दाभण खुपसण्याचा अघोरी प्रकार उघडकीस आलाय. होळी पौर्णिमेपासून रस्त्याच्या लगत असणाऱ्या स्मशानभूमीत हा प्रकार सुरू होता. महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या कार्यकर्त्यांनी स्मशानभूमीत धाव घेत हा प्रकार उघडकीस आणला. महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे प्रधान सचिव संजय बनसोडे, कार्यकर्ते निवृत्त उपप्राचार्य BR Jadhav, निवृत्त प्राचार्य डॉक्टर सुदाम माने, विनोद मोहिते यांनी हा नेमका काय प्रकार आहे हे उघडकीस आणल्यावर उपस्थित नागरिकांचं प्रबोधन करून स्मशानभूमीची स्वच्छता केली. कुरळ पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक युवराज सरनोबत म्हणाले, या प्रकाराचे गांभीर्य लक्षात घेऊन मुळापर्यंत तपास करू. कोणत्याही मुलींची ओळख जाहीर न करता गोपनीय तपास करून दोषींवर गुन्हे दाखल करू. अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या कार्यकर्त्यांनी पोलीस पाटलांच्या समक्ष काळ्या कापडातील लटकत्या बाहुल्या आणि इतर साहित्य काढलं. आत पाहिल्यावर धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. कापड सोडल्यावर त्यातून नारळ, त्यावर काळी बाहुली, लिंबू आणि मुलींच्या रंगीत फोटोला टोकदार दाभणातून नारळात खुपसलं होतं. तर नारळाला लाल रंगाचा दोरा गुंडाळून त्यासोबतच त्यात कागदी चिठ्ठी खुपसल्या होत्या. त्या उघडून पाहिल्यावर कागदावर मुलीचं नाव लिहिलं होतं. अशी 5 गाठोडी होती. यात 5 वेगवेगळ्या मुलींचे फोटो आणि नावे आहेत. एका कागदावर एका मुलाचं नाव आहे. हे सर्व साहित्य पोलिसांनी ताब्यात घेतलंय.